आगामी 17 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर महापालिका आयुक्त तथा प्रशासक जे श्रीकांत यांनी शहरातील विविध विसर्जन विहिरी आणि कृत्रिम तलावाची पाहणी केली आहे. पूर्वतयारीचा आढावा देखील त्यांनी यावेळी घेतला आहे.
प्रशासकांनी एन-12 येथील विसर्जन विहिरी, हर्सूल येथील कृत्रिम तलाव, भीम टेकडी येथे खदान आणि एन-5 येथील राजीव गांधी मैदान येथे कृत्रिम तलावाची पाहणी केली. यावेळी प्रशासकांनी संकल्पना मांडली की जिथे शक्य आहे तिथे 20 फूट लांब आणि 3 ते 4 फूट खोल अशी एक चारी तयार करावी, जेणेकरून भक्तांना स्वतः छोटी मूर्तीचं विसर्जन करणं सहज होईल. याचं एक मॉडेल तयार करण्याचे निर्देश यावेळी त्यांनी संबंधित अभियंत्यांना दिले. संशयित भीमटेकडी ते खदानीत 12 ते 15 फूट पाणी भरलेलं आहे. या ठिकाणी 5 फूट किंवा त्यापेक्षा जास्त उंचीवर गणेश मूर्तींचं विसर्जन करण्याचे निर्देश यावेळी आयुक्तांनी दिले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, शहर अभियंता AB Deshmukh, कार्यकारी अभियंता BD फड आणि फारुख खान, मोहिनी गायकवाड, अमोल कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद, इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.